के.आर.टी. वणी महाविद्यालयात रस्ता सुरक्षा जनजागृती अभियान संपन्न. मविप्र समाजाचे कर्मवीर रावसाहेब थोरात कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, वणी येथे शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आले. राष्ट्रीय सेवा योजना व वणी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत गावफेरीचे आयोजन करण्यात आले. रस्ता सुरक्षा अभियानाला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SN Shinde, उपप्राचार्य डॉक्टर YM Salunke तसेच सुनील पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी संबोधित केले. सदर रॅलीच्या यशस्वी नियोजनासाठी पोलीस अंमलदार प्रकाश वाकळे, दशरथ कोशारे, किसन भोये, सुनील ठाकरे, वणी पोलीस स्टेशन यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. रॅलीची सुरुवात महाविद्यालयातून करण्यात आली. पुढे ती कॉलेज रोड ते वणी बस स्टँड व पोलीस स्टेशन ते कॉलेज असा रॅलीचा मार्ग होता. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. या रॅलीचं आयोजन NNS प्रमुख प्राध्यापक MV Gangurde व सहाय्यक कार्यकारी अधिकारी प्राध्यापक SR Mohite, प्राध्यापक BP Thackeray यांनी केले व रॅलीच्या वेळेस डॉक्टर आढाव सर, प्राध्यापक रवी चव्हाण, प्राध्यापक PS Mahale, प्राध्यापक JD Patil, प्राध्यापक ML Shinde, प्राध्यापक SS Jadhav, प्राध्यापक PR Kadlak, प्राध्यापक AS Kadam व वणी पोलीस स्टेशन यांचे सहकार्य लाभले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सतीश अंजेकर, वणी.